दिल्लीच्या हल्ल्यामागे मोठं षडयंत्र, जबाबदार असलेल्यांना सोडणार नाही, भूतानमधून पंतप्रधान मोदींचा इशारा. यंत्रणांना योग्य त्या सूचना दिल्याचीही मोदींची माहिती. दिल्ली स्फोटातील मृतांचा आकडा वाढला. आतापर्यंत बारा जणांचा मृत्यू झाल्याची दिल्ली पोलिसांची माहिती, तर पंचवीसहून अधिक जखमी, एक संशयित ताब्यात. दिल्ली स्फोटात जैश ए मोहम्मदचा हात असल्याचा संशय बळावला. ताब्यात घेतलेला डॉक्टर उमर हा जैश मॉड्यूलशी संबंधित. फरीदाबाद छाप्यानंतर होता अन्यत्र मोठ्या स्फोटाचा प्रयत्न. लखनौ कनेक्शनही समोर. दिल्ली स्फोटांबाबत पोलिसांच्या तपासात धक्कादायक माहिती. घटनास्थळी छर्रे, खिळे, अणुकुचीदार वस्तू आढळल्या नाहीत, तर स्फोट झालेल्या गाडीचे पार्ट्स ताब्यात.